नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता उन्हाळा संपला आहे आणि आता पावसाळा चालू झाला आहे. म्हणजेच आता ऊसामध्ये बघायला गेलं तर आडसाली ऊसाची लागणी चालू होते ती आता जून जुलैपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंतच्या आपण सगळ्या आडसालीमध्ये धरतो. तर पंधरा ऑगस्टपर्यंतच्या होणाऱ्या लागणी सगळ्या आडसालीमध्ये येते. ते तिथनं पुढं येतो तो पूर्व हंगामी येतो, मग तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जातोय आणि जो शेवट येतो तो मग डिसेंबर आणि जानेवारी लास्ट लास्ट फेब्रुवारीपर्यंत जातात, पंधरा फेब्रुवारीपर्यंत काय काय शेतकरी ज्यांचा लेट ऊस तुटतोय ती, तर ते आपण सुरूमध्ये धरतो डायरेक्ट. तर आता बघायला गेलं तर आडसाली लागणी करत असताना आडसाली लागणीचं टार्गेट एकच असतं की शंभर टन ऊस कसा भरेल माझा, किंवा नव्वद टन ऊस कसा भरेल, पंच्याण्णव टन कसा भरेल, एकशे वीस टन कसा भरेल, म्हणजे जास्त उत्पादन कसं निघेल याच्यावरती बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांचा भर असतो. आणि ही करत असताना आता मग आत्तापासूनच चा चालू होतात. आता सांगली कोल्हापूर साईडला बघायला गेलं तर पाऊस चालू होतो त्यांच्याकडे जूनला, त्यांना सरी काढा येत नाही, त्याच्यामुळे ती शेतकरी उन्हाळ्यामध्ये सरी काढून ठेवतात. आणि आता आपण ज्या शेतात आपण लावणार आहे, आता एक पूर्ण एकर भराचा प्लॉट तुम्ही बघू शकताय आता ह्यो. आणि या प्लॉटमध्ये आता आपण पहिला ऊसच होता आपला शहाऐंशी शून्य बत्तीस, तो ऊस आपला जानेवारीमध्ये तुटला आणि आपण आता चार महिने रान बरोबर पूर्ण त्या ठिकाणी तापण्यासाठी सोडून दिलं होतं. आणि सोडून दिल्यानंतर त्याचा ऊस तुटल्यानंतर आपण पाचटकुटी केली होती. तुम्ही आता ही पाचटकुटी वगैरे बघू शकता की पा पूर्ण त्या ठिकाणी आता कुजलेली आहे, काय त्याच्यात राहिलंच नाही. आता पाचटकुटी वगैरे झाली होती आणि पहिले आपण त्याला पाचटकुटी करून त्या ठिकाणी रोटर वगैरे केलं होतं खोडक्या बारीक करण्यासाठी. आणि खोडक्या बारीक वगैरे झाल्यानंतर ना आपण त्याला पहिली नांगरट केली आणि त्या ठिकाणी तापून दिलं रान. एक फेब्रुवारीच्या एंडिंगला त्याची नांगरट झाली होती आणि नंतर परत एकदा रोटर मारला आपण एक मार्चच्या पंधरा मार्चच्या दरम्यान. आणि परत ना एकदा दुसरी पलटी, एकदा या साईडला पलटी दिली आहे आणि आता या साईडला पलटी दिलेली आहे. तुम्ही आता बघू शकता एक रान वगैरे. आणि पाऊस वगैरे चांगला झाल्यामुळे ढेकं वगैरे कुठं आता त्या रानामध्ये तुम्हाला दिसत नाहीत. तुम्ही माती वगैरे बघू शकताय की ही त्या ठिकाणी ढेकं वगैरे आता कुठं छोटी छोटी ढेकं राहिली ती आता एकदा रोटर मारल्यानंतर किंवा जे आपण फनपाई म्हणतो ती केल्यानंतर बऱ्यापैकी त्या ठिकाणी होऊन जाईल. आता मग ऊसामध्ये येतं की बेण्याची निवड किंवा मातीची निवड. आता मातीची निवड जर बघायला गेलं तर बऱ्यापैकी काळवटा काळवट रान असेल किंवा मध्यम रान असेल बऱ्यापैकी चांगली त्या ठिकाणी ऊस येतोय. फक्त जे खडका रान असतील किंवा ड्रीप जर असेल खडका रानाला तरी त्या ठिकाणी लागणे आपण करते शेतकरी. आता बघायला गेलं तर ऊस पारंपरिक पीक आहे किंवा पहिल्यापासून शेतकरी करत आलेत, पण काही थोड्या थोड्या चुका आहेत तर त्या आपण आज त्या ठिकाणी बोलू त्याच्यावरती. कारण थोड्या थोड्या चुका जर सुधारल्या तर बऱ्यापैकी जे ऐंशी टनावर शेतकरी जातोय तो शंभर टनावर जाऊ शकतोय, किंवा जो शंभर टनावर जातोय तो एकशे दहा एकशे वीस टनावर त्या ठिकाणी जाऊ शकतो, किंवा जे पन्नास टन साठ टनावर आहेत तर ते त्या ठिकाणी दहा वीस टनाचा फरक त्या ठिकाणी पहिल्यापासून जर तुम्ही चुका सुधारल्या तर त्या ठिकाणी होऊ शकते. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर तुम्ही सुरुवातीला मशागत करत असताना शेणखत असेल कमीत कमी चार ट्रायली शेणखत तरी एकराला असावं, कारण तर शेणखत तर भेटेना तुम्ही बघताय. किंवा मग जी प्रेसमेड आहे आपली कारखान्याची ती प्रेसमेड असेल किंवा एखादी ट्रायली किंवा डम्पिंग आपण त्याला म्हणून राख जर टाकली तर त्या ठिकाणी चांगलं होऊन जाईल. किंवा शेणखत असेल तर ते जरी वापरलं तरी त्या ठिकाणी चालतंय. आता हे झाल्यानंतरनं पहिली गोष्ट म्हणजे आता ह्याच्यात जर आपण समजा आता ह्याच्यामध्ये आपण मळी टाकणार आहे त्या ठिकाणी, जी प्रेसमेड आपली कारखान्याची मिळते आणि राख, तर ती टाकून त्या ठिकाणी मिक्स त्या ठिकाणी पूर्ण इसकुटून घेणार आणि इसकुटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये फनपाई करून रोटर वगैरे मारून ती पूर्ण त्या ठिकाणी ढेकं जी थोडी थोडी राहिली किंवा अजून एखादा जर पाऊस आता सांगितलेला आहे पुढं पाऊस किंवा पाऊस जर पडला तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी ढेकं जातील निघून, किंवा नाही गेली तरी आपण त्या ठिकाणी रोटरच्या साहाय्याने बारीक करणार आहे. आता ही झाल्यानंतरनं सरी सोडायची असेल तर सरी सोडताना आता सगळ्यात मोठा प्रश्न ह्योच येतो की सरी सोडायची किती, कारण पारंपरिक जर पहिल्या लागणी बघायला गेलं तर साडेतीन फुटावरती होते, साडेतीन फुटावरून शेतकरी आता चार फुटावरती आलते आणि चार फुटावरून आता साडेचार फूट पाच फूट आता बऱ्यापैकी सात फुटा आठ फुटावर गेलेले शेतकरी त्या ठिकाणी आहेत. पण आपली जर माती जर त्या त्या पद्धतीची जर नसेल किंवा जर काळी माती नसेल तर सात आणि आठ फुटाच्या काय जास्त नादी लागू नका, साडेचार पाच साडेपाच फुटापर्यंत जरी गेलं तरी त्या ठिकाणी चालतंय. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघायला गेलं तर जो सा कमीत कमी साडेचार फूट तर अंतर असावं. चार फुटामध्ये काय होतंय की लय जवळ होतंय किंवा ऊस बांधताना मोडतोय ऊस पॉवर टिलरच्या साह्यानं किंवा पानात पान पूर्ण घुसल्यामुळे त्या ठिकाणी त्याच्या म्हणाल तेवढं सूर्यप्रकाश मिळत नाही त्याला, किंवा त्याचं जो आपण त्याला वाऱ्याचं वहन म्हणतो किंवा जी एरिएशन झालं पाहिजे तर ती त्या ठिकाणी त्याला मिळत नाही, किंवा व्हेंटिलेशन म्हणतो तर ती त्या ठिकाणी त्याला प्रॉपरली मिळत नसतं. त्याच्यामुळे साडेचार फूट जर ठेवलं तर बऱ्यापैकी पानात पान थोडं शिरतंय, पण जास्त इतकं शिरत नाही, थोडं पानाला पान चिकटतंय शेंड्याचं पान. त्याच्यानंतरनं दुसरा मुद्दा येतो की आता सरीचं झालं साडेचार फूट असेल किंवा पाच फूट असेल, ही सरी सोडत असताना एक लक्षात घ्या की सरी सोडत असताना जास्त खोल सरी सोडू नका, किंवा जी आपण व्ही आकाराची सरी म्हणतो म्हणजे अशा टाईपची जी सरी असते तर ती अशी सरी काही सोडू नका. आता अशी सरी सोडल्यानं काय होतंय तर जी आपली बघायला गेलं तर जी सुपीक माती आपण म्हणतो किंवा जी आपण फर्टाईल सॉईल म्हणतो तर ती सहा ते आठ इंचाच्या दरम्यानच असते. आणि जर आपण जर ट्रॅक्टरच्या साह्यानं असेल किंवा रेझरच्या साह्यानं जेव्हा आपण सऱ्या सोडतो तर त्या खूप जर खोल सोडल्या किंवा समजा बारा इंच पंधरा इंच अठरा इंच काय काय दीड फुटाच्या गुडघे गुडघे एवढ्या त्या ठिकाणी सऱ्या असतात, तर एवढ्या सऱ्या सोडून काय उपयोग नाही, कारण लय खोल बी ऊस मुजवून किंवा जी त्याला मृत माती म्हणतो आपण किंवा जी पिकणारी माती नाही त्याच्यात जर नेऊन आपण टिपरं टाकलं ऊसाचं किंवा रोपाची लागण असेल किंवा रोपाचं रोप जर लावलं तर त्याची वाढ असेल ती म्हणावी इतकी होत नाही, किंवा ते वारंवार स्ट्रेसमध्ये राहतं किंवा पाण्याचं जी वहन असतं तर ती बेड त्या सरीमध्ये व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे सरी टाकताना बऱ्यापैकी जो आपण यू आकार म्हणतो किंवा व्ही न टाकता थोडी अशी जर सरी टाकली, उथळ सरी जर टाकली तर त्या ठिकाणी त्याचा आपल्याला चांगला फायदा होतोय. आता उथळ सरी टाकल्यानंतर ऊस जर लावला आपण तर जर टिप्पर लागण असेल तर किंवा कांडी लागण असेल तर ती डायरेक्ट मध्ये जरी केली तरी चालते, पण यू आकाराची सरी जर असेल जर तुम्ही रोप लागण करताय तर ती एका जो बुंदा असतो तर ती एका साईडला जर तुम्ही केली तर त्या ठिकाणी रोप जी आहे ती वापशावर राहतं, किंवा जी पाणी जर पाटपाण्याने जर सोडत असला तुम्ही तर ते बरोबर मुळात किंवा ज्या आपण ऊस लावले त्याच्यावर न पडता त्याला बरोबर वापसा कंडिशन राहून त्या ठिकाणी त्याच्या मुळ्या वाढण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. त्याच्यामुळे ही सरीच्या बाबतीत झालं किंवा लागणीच्या बाबतीत झालं.
आता ऊसाची लागण करत असताना दोन डोळं करावी, तीन डोळं, आता तीन डोळं तर बऱ्यापैकी बंदच झाली या. आता राहिले किती दोन डोळं किंवा एक डोळं, ह्या दोन पद्धतीनेच लागणी राहिले त्या. किंवा मग आता डायरेक्ट शेतकऱ्यांना जर समजा लेट झाला किंवा उशीर झाला किंवा पावसाचं जर प्रमाण जास्त झालं तर सरळ डायरेक्ट रोप लागण करून टाकतात. आणि आता अडसालीमध्ये बघायला गेलं तर वाण कुठला निवडला पाहिजे किंवा व्हरायटी कुठली निवडली पाहिजे, तर अडसालीमध्ये बऱ्यापैकी बघायला गेलं तर शहाऐंशी शून्य बत्तीस शक्यतो अडसालीला लावतात किंवा चांगला चालतोय. दोनशे पासष्ट जर लावायचा असेल तर मग तुम्ही ते सप्टेंबरला लावला तरी त्या ठिकाणी चालतोय, पण जून किंवा जुलैला मग दोनशे पासष्ट लावू नका. त्याच्यानंतर दहा हजार जो आपला दहा हजार एक व्हरायटी येते तो जर तुमच्याकडे जास्त उंदराचं जर प्रमाण असेल तर तो शक्यतो जो लावूच नका. तो तुम्ही डायरेक्ट ती सुरू जी लागणी असतात आपली जानेवारी फेब्रुवारीमधल्या त्याला जर लावला तर बरोबर तुमचा दहा अकरा महिन्यात तो ऊस तुटून जातो आणि चांगलं त्या ठिकाणी टनेज बी देऊन जातो, पैसेही चांगले होऊन जातात आणि वा त्याची वाढही चांगली आहे. पण तो दहा महिन्यात ते अकरा महिन्यात तुटलाच पाहिजे, नाहीतर मग त्याला तुरा येणे किंवा मग ते आतून बांबूसारखं पोकळ होतंय. आणि दुसरी व्हरायटी बघायला गेलं तर आठ हजार पाच. आता ज्या भागामध्ये कंटिन्युअसली वारा असतं किंवा जास्त वारं सुटतं किंवा वादळीनं वारं सुटल्यामुळे ऊस पडतो तर अशा भागामध्ये आठ हजार पाच जास्त लावू नका, कारण त्याचं वाढ जे आहे किंवा जे आपण आपला ऊस सोडून जी वरचं वाढ असतं तर ती त्याची उंची जास्त आहे आणि उंची जास्त असल्यामुळे पडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी आठ हजार पाच म्हणजे जास्त आहे. टनेजला आठ हजार पाच चांगला आहे, दहा हजार पाच चांगला, दहा हजार एक चांगला आहे तुमचा, शहाऐंशी शून्य बत्तीस ऊस चांगला आहे, दोनशे पासष्टही त्या ठिकाणी चांगला आहे. आता रिकव्हरीच्या बाबतीत बघायला गेलं तर शहाऐंशी शून्य बत्तीस असेल किंवा दहा हजार एक असेल याला चांगली रिकव्हरी लागते या दोन्हीपेक्षा, आणि दोनशे पासष्ट असेल तर त्या ठिकाणी वजनाला चांगलं बसतंय. मग आता व्हरायटीची निवड कशी करायची ती तुमच्या एरियावरती आहे किंवा कारखान्याच्या तोडी तोडी कशी असतात. आता काही भागात कसं असतं तर ला जशी लागण केली किंवा ज्या तारखेनुसार लागणे तर त्या तारखेनुसार त्या ठिकाणी तोडाय चालू केलेलं असतं. काही ठिकाणी रिकव्हरीवरती जास्त प्रमाण असतं किंवा काही ठिकाणी समजा जर आली समजा टोळी तर ती खोडवा तोडते ती, किंवा लागण सोडाय चालू केली तर खोडवा वगैरे सगळं तोडून टाकते. म्हणजे प्रत्येक एरियामध्ये किंवा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या कारखान्याचे नियोजन असेल किंवा तुमच्या कारखान्याला कुठला ऊस चांगला चालतोय त्याच्यानुसार जर केलं तर चांगलं आहे. जर काळवट जर जास्त रानं असतील किंवा जी स्वप्नाची रानं जर असतील त्याच्या दोनशे पासष्ट त्या ठिकाणी चांगला ऊस येतोय. आता हे आपण सरीतलं अंतर झालं किती ठेवलं पाहिजे किंवा समजा साडेचार फुटात जर तुम्ही सरी टाकताय तर कमीत कमी एक ते सव्वा फूट अंतर जे दोन रोपं जर लावताय किंवा दोन टिपऱ्यातलं अंतर असावं किंवा टिपऱ्यातलं म्हणण्यापेक्षा जर रोपं लावत असला तरी सव्वा फूट ते दीड फूट अंतर जर ठेवलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगली फुटव्यांची संख्या वगैरे मिळते. आता पुढचा प्रश्न येतो की ऊस लावलाय मी, आता समजा ऊस लावल्यानंतर आळवण्या कोणत्या आहेत किंवा फवारण्या कोणत्या आहेत ते मी सांगतो. आता याच्यानंतर ना सगळ्यात मोठा प्रश्न असतो की पावसाळ्यामध्ये जर ऊस लावला किंवा अडचणीला जर ऊस लावला तर कंटिन्यू जर समजा पाऊस राहिला एक चार ते पाच दिवसाचा तर ह्याच्यामध्ये काय होतं, व्यवस्थित फुटवा निघत नाही किंवा एक शिवडी ऊस जातो किंवा एक दोन फुटवा येते तर झालं फुटवाच परत निघत नाही. कारण काय होतं, ऊनच नसतं ना, ऊन नसल्यामुळे फुटवा निघत नाही.
त्याच्यामुळं आता ह्याला करत असताना काय केलं पाहिजे तर फुटव्यासाठी तर एक लक्षात घ्या, ऊसाचे जर तुम्ही बघायला गेलं तर जे त्याचा डोळा असतो तर त्याच्यातनं कमीत कमी सात ते आठ फुटवं निघतात, हा त्याचा गुणधर्म असतो. पण जर समजा तुम्ही बारा बारा जर फुटवं ठेवलं तरी त्या ठिकाणी चालण्यासारखं असतं. पण समजा आपण सुरुवातीच्या काळामध्ये काय करतो की भरमसाठ फुटवं घेतात शेतकरी, पंधरा फुटवं, सोळा फुटवं, अठरा फुटवं असं फुटवं घेतात. आणि नंतरच्या काळामध्ये एकदा ऊस तुमचा वाढला किंवा तुमची नव्वद दिवसाची किंवा एकशे दहा दिवसादरम्यान जी आपली मोठी बांधणी आपण म्हणतो किंवा दुसरी बांधणी म्हणतो ती एकदा झाली किंवा माझ्या डोक्याच्या वर समजा ऊस जर गेला, समजा सहा फूट सात फूट जर ऊस झाला तर त्याच्यानंतरनं काय होतं तर फुटवं मराय चालू होत्यात. किंवा जे समजा तेरा सतरा फुटवं आहेत, अठरा फुटवं आहेत, त्याच्यातला पाच सहा फुटवं मरून जाते, तर मग राहते किती अकरा बारा फुटवं राहते. आणि मग ती सुरुवातीला काय करतं, ती नुसतं घेतं घेतं अन्न तुम्ही जेवढं टाका, युरिया टाका, काय टाका, जेवढं खत टाकता आपण तेवढं सगळं घेतं आणि मरून जातं. तर त्याचा उपयोग न होता त्याच्यामुळं जो फुटव्याचं नियोजन आहे किंवा ऊसाचं जी संख्या नियोजन आहे तर ती करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आता शास्त्राच्या नियमानुसार किंवा आमच्या ॲग्रिकल्चरच्या नियमानुसार जर बघायला गेलं तर एक एकर जर बघायला गेलं तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट आपण त्याला म्हणतो. आणि समजा दोन मिनिटासाठी आपण चाळीस हजार स्क्वेअर फूट म्हणजे एक एकर धरू दोन मिनिटासाठी. आणि बघायला गेलं तर एका स्क्वेअर फुटामध्ये जर एक ऊस घेतला तरी चाळीस हजार ऊस आपल्या एका एकरामध्ये जर चाळीस हजार ऊस जर असले आणि एक ऊस जर समजा दोन किलोचा भरला तर ऐंशी टनापर्यंत जातोय आपण. आणि अडीच टन अडीच किलोचा जर ऊस भरला तर शंभर टनापर्यंत ॲव्हरेजली आपण जात असतो एक सरासरी बघायला गेलं. मग आपल्या जेव्हा आपण बांधणी करतो तर आपल्या शेतामध्ये फुटवा असाय किती पाहिजे तर कमीत कमी पंचेचाळीस हजार ते चव्वेचाळीस हजार फुटवं किंवा जे ऊस असतो आपला तर ऊसाचे जे टिपरे असतात किंवा कांड्या असणं गरजेचं आहे. म्हणजे पंचेचाळीस हजार चव्वेचाळीस हजार समजा त्याच्यातनं काय मर जर झाली एक दोन तीन हजार तरी बेचाळीस हजार ते त्रेचाळीस हजार जरी त्या ठिकाणी ऊस उभे राहिले आपले तरी त्या ठिकाणी आपल्याला चांगलं टणे मिळत असते. त्याच्यामुळं संख्या नियोजन करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये बघायला गेलं तुम्ही तर आता जर रोप लागण जर केली तर रोप लागण केल्यानंतर न बऱ्यापैकी तुम्हाला एक पंचेचाळीस ते जास्तीत जास्त पंचावन्न जर पावसाचं प्रमाण असेल तर पंचावन्न दिवसामध्ये तुम्हाला बा बांधणी करायला येत असते किंवा तुम्हाला बरोबर त्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान म्हणजे पंचावन्न दिवसापर्यंत तुम्हाला प्रत्येक ऊसातून किंवा प्रत्येक जर रोप लागण असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आठ ते दहा फुटवं किंवा बारा फुटवं त्या ठिकाणी निघालेलं असतात. समजा टिपऱ्याची जर लागण असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पासष्ट दिवसापर्यंत बऱ्यापैकी तुम्हाला फुटवा त्या ठिकाणी दिसत असतोय. आता हे फुटवा दिसत असताना करायचं काय, समजा आता तुम्ही ऊस लावताय, समजा टिपऱ्याची लागण असेल किंवा रोपाची लागण जर असेल, रोपाची लागण असेल तर काय समजा तुम्ही ट्रे घेतला किंवा जे आपण द्रावण करणार आहे त्या द्रावणामध्ये काय घेतलं पाहिजे तर एक चांगलं कीटकनाशक घ्यायचं आणि एक आंतरप्रवाही किंवा कॉन्टॅक्ट जरी घेतलं तरी किंवा स्पर्शजन्य आपण त्याला म्हणतो आणि आंतरप्रवाही म्हणतो, तर ह्यामधलं कुठलं जरी एक तुम्ही शक्यतो स्पर्शजन्य किंवा त्याला कॉन्टॅक्ट आपण बुरशीनाशक म्हणतो, हे जर घेतलं तर त्या ठिकाणी तुम्ही एखादा टब घेऊन त्याच्यामध्ये समजा ट्रे बुडवून काढला रोपांचा तरी त्या ठिकाणी लागण केली तरी चालते, किंवा टिपऱ्याची लागण असेल तरी टिपरी त्या ठिकाणी एक कीटकनाशक असेल आणि एक बुरशीनाशक त्याच्यामधून जरी बुडवून काढली तरी त्या ठिकाणी चालते. समजा तुमच्याकडे लेबरची समजा ले लेबरची कमी आहे आणि मला टिपऱ्याची लागण करायची ना, आता मग मी ती त्याला ट्रीटमेंट कशी देऊ किंवा कीटकनाशक बुरशीनाशकाची ट्रीटमेंट कशी देऊ, तर ती देत असताना काय करायचं, सरळ ऊस लावायचा आहे असा आपल्या साध्या पद्धतीनं, जसा पाण्यात दाबायचा असला पाण्यात दाबा तुम्ही, किंवा कोरडी लागण असेल तर कोरडी लागण करायची सरळ. आणि ती लागण झाल्यानंतर न जेव्हा आपण पहिलं पाणी देतो ते पहिलं पाणी देऊन टाकायचं. आणि ज्याला आपण आंबवणी म्हणतो, किंवा समजा आज ऊस लावलाय तर मी ते समजा माझा हलकं रान असेल तर मी तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी देतो, किंवा काळं रान असेल तर पाचव्या सहाव्या दिवशी जे लगेच आपण पाणी देतो दुसरं पाणी असतं त्याला आंबवणी आपण काय काय भागात म्हणतात. तर ती आंबवणी देत असताना ती आंबवणी दिल्या दिल्या लगेच एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक जर तुम्ही सीड ट्रीटमेंट नाही केली किंवा त्याला जर समजा सुरुवातीला लावताना जर तुम्ही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची जर ट्रीटमेंट नाही दिली तर त्या ठिकाणी तुम्ही दुसरं पाणी जेव्हा देतो आपण तर तेव्हा तुम्ही आळवणी डायरेक्ट करू शकताय, किंवा ड्रीप असेल तर ड्रीपमधून सोडू देऊ देऊ शकताय, किंवा पाटपाण्यातून डायरेक्ट औषधं सोडू शकता. त्याच्यामध्ये कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल आणि ह्युमिक ॲसिड असेल. हे सोडल्यानं होतं काय, तर जमिनीमध्ये कीटकनाशक गेल्यानंतर तुमची एखादी वाळवी जर दिसत असेल कुठं, किंवा हुमणीचं कुठं काय असेल, किंवा एखादी आळी असेल किंवा काय असेल तर हे त्या ठिकाणी लगेच मारून टाकतं. किंवा तुमच्या ऊसाला जे टिपरं लावलंय किंवा जे रोप लावलेलं, कारण ते कवळं असतं, त्याला काय लगेच त्याच्यामध्ये इतकी इम्युनिटी नसते किंवा त्याला ताकद नसते की लगेच कॉम्पीट करण्याची, लगेच ते त्या ठिकाणी मारून टाकत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे ब बुरशीनाशक काय करत असतं, तर समजा एखादी बुरशी असेल किंवा जमिनीमध्ये आपलं ओलावे असतील किंवा आता समजा ही पाचट ठेवली तर पाचटाला लगेच बुरशी त्या ठिकाणी लागण्याची शक्यता असते, किंवा ती बुरशी त्या ठिकाणी ऊसाला लागली की मग बुरशी चढून मग ऊस त्या ठिकाणी सडून जाण्याची शक्यता असते, म्हणून बुरशीनाशक सोडून द्यायचं. ह्युमिक ॲसिड कशाला सोडायचं, तर त्यांनी समजा रोप लागण असेल तर लगेच मुळ्या त्या ठिकाणी धरण्यासाठी, किंवा टिपऱ्याची लागण असेल तरी जेव्हा मुळ्या चालू होते ते निघायला तर त्या ठिकाणी मुळ्या चा चांगल्या निघण्यासाठी ह्युमिक ॲसिड आणि हे कीटकनाशक बुरशीनाशक ट्रीटमेंट करावी. ही सुरुवातीच्या काळामध्ये झालं, म्हणजे आपल्याला हुमणी वाळवीचा किंवा जी खोडकिडी नंतरच्या काळामध्ये होती त्याचा त्या ठिकाणी त्रास होत नाही. आता हे झालं कशा संदर्भात, तर सु पहिली जी ट्रीटमेंट असते त्या संदर्भात. आता याच्यानंतर काय करावं, समजा रोप लागण असेल तर रोप लागण लावल्यानंतर कमीत कमी तीन ते चार पानावरती तुमचं रोप असतं. आता हे लावल्यानंतर जर रोपाची जर हाईट जास्त असेल तर सरळ शेंडा मारावा, आणि शेंडा मारून झाल्यानंतर समजा रोपाची हाईट जास्त नसेल तर काही गरज नाही, डायरेक्ट लावायचं. आणि हे लावल्यानंतर ना जेव्हा आपलं ऊसाचं पान रोप लागण जर असेल तर जेव्हा सहा ते सात पानावरती येतं तर तेव्हा आपल्याला एक फवारणी घेणे गरजेचं असतं. आता ही फवारणी घ्यायची कशाची, तर समजा जर खोडकिडीचा जरी तुम्हाला समजा प्रादुर्भाव दिसत असेल तर एखादं कीटकनाशक असेल, एखादं बुरशीनाशक असेल आणि त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस सारखं जर तुम्ही फवारलं तर त्याची वाढ त्या ठिकाणी होण्यास चांगलं होतं किंवा वाढ त्याची चांगली जोमान होत असते.
आता हे झालं सात ते आठ पानाच्या दरम्यान ऊसाचं जर रोप लागण असेल तर. आणि जेव्हा कांडी लागण असते, कांडी लागण बऱ्यापैकी पूर्ण प्लॉट उगा उगवलेला दिसायला आपल्याला एकवीस ते पंचवीस दिवसाचा त्या ठिकाणी कालावधी लागत असतो. आता ती निघाल्यानंतर एकदा तुमचा फुटवा निघाला की तो थांबत नाही, त्याची वाढ फास्ट चालू असते. कारण तुम्ही रोप लावल्या लावल्या रोप एक दोन ते तीन दिवस वाढत नसते, कारण त्याचं सेट होणं किंवा त्याच्यामुळे जमिनीमध्ये आपले डिस्चार्ज करणं किंवा जमिनीमध्ये त्या ठिकाणी वाढणं हे त्याचं काम चालू असतं, त्याच्यामुळे दोन तीन दिवस दिसत नाही. पण एकदा कांडी लागण असेल त्याचा जर फुटवा एकदा निघाला तर तो जोमान निघतो आणि एकदा निघलेला फुटवा लगेच त्याच्यावर तुम्ही एक तुम्हाला ते चार ते पाच पानावरती दिसलं की लगेच त्याच्यावर तुम्ही एक फवारणी घेऊन टाकायची, एकोणीस एकोणीस किंवा कीटकनाशक बुरशीनाशक तुमच्या गरजेनुसार वाटलं तर, किंवा एकोणीस एकोणीसची कमीत कमी फवारणी घ्यायची. आता ही झाल्यानंतर जर रोप लागण असेल तर आपल्याला बरोबर रोप रोप लागण्याच्या एकवीस ते पंचवीस दिवसादरम्यान एक चांगली आळवणी घेणं गरजेचं असतं. तर या आळवणीमध्ये काय घ्यायचं, बारा एकसष्ट झिरो. आता बारा एकसष्ट झिरो जर घेतल्यानंतर काय करतं तर फुटवं निघण्यासाठी ते त्या ठिकाणी चांगली मदत करत असतं. आता हे जर घ्यायचं जर तुम्ही प्रमाण बघायला गेलं तर पंपाला कमीत कमी शंभर ते दीडशे ग्रॅम जरी घेतलं तुम्ही पंपाला आळवणी करण्यासाठी तरी चालतंय. फवारणीला इतकं प्रमाण लगेच सुरुवातीच्या काळामध्ये इतकं प्रमाण वापरायचं नाही, आळवणीला चालतंय आपल्याला शंभर ते दीडशे ग्रॅम एका पंपाला बारा एकसष्ट झिरोचं. आता ही बारा एकसष्टची फवारणी झाल्यानंतर काय होतं तर फुटवा निघण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. आता ही झालं रोप लागणीमध्ये एकवीस ते पंचवीस दिवसादरम्यान. आणि जर कांडी लागण असेल तर जेव्हा तुम्हाला एक चांगला फुटवा जो मेन आपलं जे निघत असते, जो कांडी लागण केल्यानंतर जो पहिला जो ऊस निघतो किंवा जो पहिला कोंबारा निघतो तर तो निघाल्यानंतर पहिली फवारणी झाल्यानंतर एक आठवड्याच्या दरम्यान त्याला मग बारा एकसष्टची त्या ठिकाणी आळवणी करायची, त्याच प्रमाणात शंभर ते दीडशे ग्रॅम एका पंपाला घेऊन. आता हे झालं. आता हे झाल्यानंतर तुम्हाला एक बरोबर ती झाल्यानंतर तुम्हाला दोन फुटवं कडन निघलेलं दिसतील, म्हणजे जो मेन फुटवा निघलाय त्याच्या बाहेरनं ह्या साईडने एक आणि ह्या साईडने एक तुम्हाला दोन फुटवं निघलेलं दिसतील. त्या फुटवांनी पान धरलं की लगेच तुम्हाला काय करायचं, एक फवारणी चांगली घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला तेरा चाळीस तेरा घ्या तुम्ही किंवा एकोणीस एकोणीस घ्या, दोनमधलं एक कुठला पर्याय तुम्ही निवडा. त्याच्यामध्ये तुम्ही जी ए ऐकला असेल, जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा सिक्स बी असेल, आपलं जे सिक्स बी आणि एकोणीस एकोणीस ह्याची फवारणी जर तुम्ही घेतली तर असा जबरदस्त फुटवा निघतो आणि फास्ट त्या ठिकाणी तुम्हाला वाढ वगैरे त्याची निघून येते आणि बरोबर तुम्हाला पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसादरम्यान बाळ बांधलेला ऊस तुमचा रोप लागण असेल तर येतो आणि कांडी लागण असेल तर पासष्ट ते जास्तीत जास्त जर पाऊस जास्त झाला किंवा ऊनच पडलं नाही किंवा पाऊस कंटिन्यू झाला किंवा सऱ्या भरून राहिल्या पावसानं तर सत्तर दिवस जास्तीत जास्त तुमचं, त्याच्या पुढे जातच नाही कांडी लागण्याचं. ते झाल्यानंतर बरोबर तुम्हाला एक गुडघ्याच्या वरती किंवा कमरेपर्यंत ऊस त्या ठिकाणी तुम्हाला त्या फवारणीपर्यंत आलेला त्या ठिकाणी दिसतो. आता हे आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं बाळ बांधणी म्हणजे काय असते तर ऊसाला थोडीशी हलकी भर लावायची. हलकी भर लावायची कशासाठी तर जो आलेला फुटवा आहे तर त्याला त्या ठिकाणी चांगला आधार मिळण्यासाठी किंवा सपोर्ट मिळण्यासाठी आपल्याला भर लावायची असते. आणि त्याचा एक उद्देश असा असतो की आता फुटवा निघलाय मला बाद झालाय, अकरा फुटवा निघलाय एका बेटाला किंवा एका रोपाला अकरा फुटवा निघलाय, बारा फुटवा निघलाय, मला बाद झाला, म्हणून आपण ती माती त्या ठिकाणी हलकी माती मारत असतोय आणि मग ती फुटवा निघायचा त्या ठिकाणी बंद असतोय आणि निघालेला फुटवा आहे त्याची वाढ त्या ठिकाणी चांगली होत असते. आता मग बाळ बांधणीला करायचं काय, तर बाळबांधणीला आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश आणि सल्फर हे चार घटक देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आता हे देत असताना काय करा तुम्ही, समजा काळवट जमीन जर तुमची असेल तर अमोनियम सल्फेट द्या नत्रा नत्रासाठी, त्या ठिकाणी तुम्ही अठराशे चाळीस देऊ शकताय किंवा सिंगल सुपर फॉस्फेट देऊ शकताय फॉस्फरससाठी, आणि पोटॅश आपलं देणं गरजेचं असतं. आता बरेच शेतकरी काय म्हणतात, मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही जे आपण बेसळ डोस देतो किंवा जो बेसळ डोस म्हणण्यापेक्षा जो आपण बाळबांधणीचा डोस देतो तर त्याच्यात म्हणते आम्ही पोटॅश का घेऊ, का गरजच नाही ना, आता फुगवायचा कुठं आपल्याला. तर एक लक्षात घ्या, पोटॅश हे हळूहळू मिळणार आहे किंवा ते जर तुम्ही एकदा टाकल्यानंतर ती काही लगेच लागू होत नाही, त्याला लागू व्हायला दोन अडीच महिने लागतात, तिथून पुढं आपल्या पिकाला लागू व्हायला चालू होत असतं. मग तुम्ही जर आत्ता टाकलं तर तीन महिन्यानं ते चालू होणार आहे आणि आत्ता टाकल्यानंतर ना पुढच्या काळामध्ये त्याचा आपल्याला फायदा होतो. जर तुम्ही टाकाय उशीर केला तर ती मग लागाय उशीर होतो किंवा मग निघताना बारीक कांडी निघतील, मग परत पोट्या चालू झालं मग त्या ठिकाणी फुगाय चालू होतं, मग ती काय बरोबर इतकं वाटत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीला तुम्ही पांढरं पोटॅश देणं गरजेचं आहे. आता मग हे प्रमाण द्यायचं किती, एकरासाठी बघायला गेलं तर दोन पोती युरिया, दोन पोती सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक पोतं पांढरं पोटॅश, आणि त्याच्यासोबत दहा किलोची सल सल्फर असतं, ते आपलं सल्फर त्या ठिकाणी देऊन टाकायचं. म्हणजे तुमचं गेलं काय काय, नत्र गेला, स्फुरद गेला, पालाश गेला, हे तीन मुख्य अन्नद्रव्य गेले आणि दुय्यम अन्नद्रव्यामधला सल्फर गेला. आणि आता राहतं ती मायक्रोन्युट्रिएंट. आता मायक्रोन्युट्रिएंट देत असताना बेसळ डोसामध्ये कधी द्यायचं नाही. बेसळ डोस झाल्यानंतर ड्रीप असेल तर सरळ कॉम्बी बॅग आणायची, बॅलरमध्ये कालवायची, ड्रीपमधून सोडून द्यायचं. ड्रीप नाही माझ्याकडं, बॅलरमध्ये कालवायची, सरळ कॉक्सानं असतो आपला बॅलर असतो त्यांनी सोडून द्यायचं किंवा तुटी त्याला म्हणतात, सरळ पाटपाण्यातून सोडून द्यायचं. ती बी जमत नाही, सरळ कालवायचं दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये पंपाची आपली ही काढायची, स्प्रे काढायचा पुढचा आणि ड्रिंचिंग घालं, सरळ भिजावल्यानंतर जायचं मायक्रोन्युट्रिएंटचं सेपरेट, त्या बेसळ डोसमध्ये न देता, म्हणजे डायरेक्ट त्याचा बाय मायक्रोन्युट्रिएंट सेपरेट चालू होतं आणि जे आपण बाकीचे अन्नद्रव्य दिली तर त्या ठिकाणी ते सेपरेट चालू होतं. आता हे झाल्यानंतर होतं काय, तर जेव्हा आपण रान फोडतो किंवा जेव्हा रान आपलं हवा खाता हवा खाणं म्हणतो आपण किंवा त्या ऑक्सिजनची वर खाली जेव्हा होते त्याच्यातून, तर ते झाल्यानंतरनं ऊसाला तुम्ही भर दिली थोडीशी, त्याच्यामुळे त्याला आधार भेटलाय आणि पाणी त्या ठिकाणी चांगलं बसत असते किंवा ड्रीप असेल तर ड्रीपने त्या ठिकाणी चांगलं पाणी बसत असते आणि ते बसल्यामुळं त्या ठिकाणी तुमचा ऊस वाढीला लागतो चांगला. आणि बघायला गेलं तर तुमची रोप लागण असेल तर नव्वद ते पंच्याण्णव दिवसादरम्यान तुम्हाला मोठी बांधणी जी असते आपण पॉवर टिलरनी करतो किंवा बारक्या ट्रॅक्टरच्या साह्यानं, कुबोटा ट्रॅक्टर असेल किंवा बारक्या ट्रॅक्टरच्या कुठल्याही साह्यानं आपण करत असतो, तर त्याची बांधणी येते. किंवा तुमची कांडी लागण असेल तर एकशे दहा दिवसाच्या दरम्यान ती कांडी लागण तुमची येत असते. मग तेव्हा एकदा डोस चांगला भरला तुम्ही, त्याच्यामध्ये त्या डोसामध्ये बघायला गेलं तर तुम्ही युरिया असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला ऐंशी किलो सिलिकॉन घ्यायचं आहे. कुठला जो दुसरा डोस टाकणार आहे आपण नव्वद एकशे दहा दिवसादरम्यान जो रोप लागण असू द्या किंवा कांडी लागण असू द्या, त्याच्यामध्ये ऐंशी किलो आपल्याला सिलिकॉन घ्यायचं आहे. सिलिकॉन घेतल्यानंतर होईल काय, तर सिलिकॉन घेतल्यानंतर ना पानांची रुंदी त्या ठिकाणी वाढेल. आणि ऊस बघायला गेलं तर सी फोर प्लांटमध्ये आपलं जातं किंवा त्याला जास्त ऊन लागणारं हे त्या ठिकाणी ऊस हे पीक आहे. त्याच्यामुळे जेवढं तुमचं ऊसा जेवढं पान तुमचं मोठं होईल तेवढं त्या ठिकाणी अन्न प्र निर्मिती चांगली होईल किंवा प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली झाली की अन्न निर्मिती चांगली होईल आणि तेवढा ऊस त्या ठिकाणी झपाट्यानं वाढत असतोय. त्याच्यामुळं त्या डोसामध्ये नायट्रोजन म्हणजे युरिया जर बघायला गेलं तर तुम्ही तीन पोती युरिया एका एकरासाठी देऊ शकताय. त्याच्यामध्ये सिलिकॉन दोन पोती म्हणजे एक चाळीस किलोचं पोतं असतं सिलिकॉनचं, पन्नास किलोचं नसतं, म्हणजे ऐंशी किलो सिलिकॉन झाला. आणि आता सिंगल सुपर फॉस्फेट जर तुम्ही पहिल्यांदा दिला असेल तर आता अठराशे चाळीस त्या ठिकाणी देऊन टाकायचं किंवा अठराशे चाळीस ऐवजी बारा बत्तीस सोळा देऊन टाकायचं, हे देऊ शकतो. आणि पांढरं पोटॅश एक पोतं, तसंच जसं आपण पहिल्या डोसला दिलंय तसं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सल्फर जे आपलं असतं तर ते दहा किलो. समजा तुमच्या तिथं जर पांढरं पोटॅश जर अवेलेबल नसेल तर जे गोळी पोटॅश आपण म्हणतो किंवा त्याला पी डी एम पोटॅश म्हणतो तर ती सरळ दोन पोतं देऊन टाकायची. एक पांढरं पोटॅश देत असाल तर पांढरं पोटॅश देत असाल तर एक पोतं, पांढरं पोटॅश जर नसेल अवेलेबल तर गोळी पोटॅश मिळतं किंवा पी डी एम पोटॅश आपण म्हणतो त्याला, तर ती त्या ठिकाणी दोन पोती देऊन टाकायचं, कारण त्याच्यामध्ये प्रमाण कमी असतं आणि पांढऱ्या पोटॅशचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामध्ये जे आपल्याला इक्वल करण्यासाठी दोन पोती सरळ देऊन टाकायची. आता ह्यो झाला दुसरा डोस झाला आपला, पहिला डोस झाला, दुसरा डोस झाला. तर ही झाल्यानंतर सरळ रिव्हर्स पॉवर टिलर मार मारायचा किंवा जसे तुम्ही जशा पद्धतीने तुमच्याकडे बा बांधण्याची किंवा जी मोठ्या बांधण्याची जी पद्धत आहे किंवा काय ठिकाणी बैलांना अजूनसुद्धा बांधणी होते तर ती जशी असेल तशी त्या ठिकाणी बांधणी करायची. एकदा बांधणी झाली की आपलं ऊसाचं बऱ्यापैकी काम त्या ठिकाणी झालं. मग ऊसाची बांधणी झाल्यानंतर ना थोडी जे गवत असतं किंवा जे थोडंफार असतं तर ते त्या ठिकाणी मेलेलं दिसून येतं. आता आपलं हे बोलत बोलत असताना एक तणनाशकावरती ब बोलायचं राहिलं. आता तणनाशक बघायला गेलं तर जेव्हा तुम्ही ऊस लावता तर दहा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान तुम्हाला बारीक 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 इथं असं दिसतंय. आता तुम्हाला इथं बघा कुठंतरी दिसतंय, तर या पद्धतीनं असं छोटं छोटं तण दिसतं. आता हे तण दिसल्यानंतर करायचं काय तर सरळ टू फोर डी, जे टू फोर डी आपल्याला मिळतं तर ते टू फोर डी आणि मेट्रीबुजिन सत्तर टक्क्यातलं येतं, तर हे घ्यायचं आणि मारून टाकायचं. आता जे प्रमाण बघायला गेलं तर माझ्या मते एका पोडीचं प्रमाण तीन पंपाला चालतं या. आणि टू फोर डी त्या ठिकाणी तुम्ही लवकर जर मारत असाल दहा दिवसाच्या आत तर पंच्याहत्तर मिलीनं मारा. आणि समजा दहा दिवसाच्या पुढे किंवा एकवीस काय काय ठिकाणी तण उशिरा येतं तर उशिरा तण आलं तर मग टू फोर डीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, किंवा तण जर छोटं असलं तर प्रमाण कमी वापरलं तरी त्या ठिकाणी मरून जाते. टू फोर डी आणि मेट्रीबुजिन घ्यायचं, सरळ मारून टाकायचं. आपले बाळ बांधण्याला ऊस येतोपर्यंत त्या ठिकाणी तण उगवत नाही. जर तुमच्या शेतामध्ये जर जास्त तण असेल तर मग बाळ बांधणीपर्यंत डबल मग फवारणी करावी लागते. जर जास्त तण पडलं असेल किंवा बी पडलं असेल तर, जर नसेल बी पडलं तर काही गरज नाही, एका फवारणीमध्ये सुद्धा आपण तिथं जाऊ शकतो. आणि बाळ बांधणी झाल्यानंतर ना जेव्हा आपण मोठी बांधणी करतो तर मोठी बांधणी झाल्यानंतर पहिलं पाणी सोडायचं मस्तमध्ये. पहिलं पाणी गार झाल्यानंतर आपल्याला एक त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं असतं. आता ही फवारणी कशासाठी घ्यायची, आपण बेसळ डोस टाकलाय, आपण ऊस बांधलाय, मग फवारणीची गरज काय? तर ह्या फवारणीमुळं आता आपण ऊसाला भर लावलेली असते, ऊसाला आधार मिळाले असतो. आता त्याला एक थोडा झटका देण्याची गरज असते किंवा एक स्टार्ट त्याचं चालू करण्याची गरज असते. तर याच्यामधून देत असताना काय द्यायचं, एकोणीस एकोणीस. आता एकोणीस एकोणीस तुम्ही म्हणता सारखं सांगताय, तर एकोणीस एकोणीस हे स्टार्टिंग हार्मोन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाश हे सेम प्रमाणात येतं आणि हे दिल्यानंतर पिकाची वाढ त्या ठिकाणी चालू होते. किंवा तेरा चाळीस तेरा तुम्ही दोनमधलं कुठलंही वापरू शकताय, शक्यतो एकोणीस एकोणीस वापरलेलं कधीही चांगलं. ते एकोणीस एकोणीस झाल्यानंतरनं त्या फवारणीमध्ये तुम्ही जिब्रेलिक ॲसिड आणि सिक्स बी जसे आपण फवारणी घेतली होती कधी, जेव्हा आपण ड्रिंचिंग दिल्यानंतर बारा एकसष्ट त्याच्यानंतर जी फवारणी घेतली होती तशीच तुम्ही सेम फवारणी घ्यायची. कशाची, एकोणीस एकोणीस G A six B A एवढ्या फवारण्या जर तुम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड घेता आणि त्याच्यामध्ये जे आपण देशी दारू म्हणतो त्याची जर फवारणी घेतली तरी त्याचा उत्तम रिझल्ट तुम्हाला मिळतात. किंवा जी ए विरघळण्यासाठी जरी आपण ते वतलं तरी त्याचं त्या ठिकाणी उत्तम रिझल्ट तुम्हाला मिळत असतात. आणि हे झालं तीन घटक झालं, म्हणजे काय काय झालं, एकोणीस एकोणीस झालं, जिब्रेलिक ॲसिड झालं आणि सिक्स बी ए झालं. हे झाल्यानंतर ह्याच्यासोबत आपल्याला एक सिलिकॉन मिळतं, आपल्याला चिलेटेड सिलिकॉन बाजारामध्ये कुठल्याही कंपनीचं मिळतं. सरळ आणायचं आणि ही सगळं मिक्स करून फवारणी घ्यायची. आता हे घेतल्यानंतर सिलिकॉन काय करेल, तुमचं पानाची रुंदी वाढवेल. जिब्रेलिक ॲसिड आणि सिक्स बी ए काय करेल, कांड्याची रुंदी फेकाय चालू करेल किंवा जे टिपरं जे आपलं पडतं किंवा पेऱ्यातील अंतर छोटे छोटे पडतं तर ते अंतर त्या ठिकाणी वाढवाय मदत करेल आणि एकोणीस एकोणीस त्याची वाढ चांगली करेल चालू. म्हणजे ऊस बांधला तुम्ही, त्याला डोस दिलाय, ऊस बांधलाय, पाणी दिलंय आणि एकदा फवारणी घेतली की ऊस जोमान लागतो किंवा थांबतच नाही, कंटिन्युअसली त्याची वाढ त्या ठिकाणी चांगली चालू राहते. आता हे झालं सगळं झालं, आता ऊस वगैरे बांधून झाला. आता ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी मग काय करायचं इथून पुढं, तर जे तेरा चाळीस तेरा असतं तर ते तुम्ही पंधरा दिवसाला जर देत असाल तर पंधरा दिवसातनं पाच पाच किलो किंवा सात सात किलो देत राहायचं, चालू ठेवायचं आपल्या ड्रीपमधून थोडं थोडं थोडं, म्हणजे त्याला त्या ठिकाणी ड्रीपचं ड्रीपचा त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. जर पाट पाणी असेल तर ड्रि ड्रम ड्रममध्ये कालवायचं आणि सरळ सोडून द्यायचं, थोडं थोडं तुटी चालू करायची पाट पा पाणी देताना आणि त्याच्यातून चालू द्यायचं. तर हे देत असताना महिन्यातनं एकदा मायक्रोन्युट्रिएंट दहा किलो कमीत कमी द्यायचं तुम्ही. तर मायक्रोन्युट्रिएंट दिल्यानं काय काय होतं, तर जो पिवळा पडणार असेल किंवा जी एखादी समजा झिंकची की डिफिशियन्सी असेल किंवा फेरसची डिफिशियन्सी आली की तुम्हाला पिवळा पिवळा ऊस कुठं तर दिसतो, तर ती फेरसची डिफिशियन्सी असेल तर ती डिफिशियन्सी त्या ठिकाणी येऊन देत नाही आणि त्याचं त्या ठिकाणी जेवढी त्याला मात्रा लागते किंवा जे प्रमाण लागते तर ते त्या ठिकाणी त्याचे ती त्याच्यातून अवेलेबल करून घेते आपण दिल्यानंतर. म्हणजे तुम्ही पंधरा दिवसातून एकदा सात पाच किलो किंवा सात किलो तेरा चाळीस तेरा पहिल्या ऊस बांधल्यानंतर म्हणजे एक दोन महिन्यापर्यंत तेरा चाळीस तेरा द्यायचं. म्हणजे आठवड्यातून तुमचा महिन्याला बघायला गेलं तर आपल्याला दहा ते पंधरा किलो जातं आहे आपलं आठवड्याला, म्हणजे पंधरा दिवसाला सात किलो आणि पुढच्या पंधरा दिवसाला सात किलो, असं पंधरा किलो त्या ठिकाणी जाऊन जाय जाईल. आणि मायक्रोन्युट्रिएंट दहा किलो महिन्यातून एकदा, असं जरी तुम्ही त्या ठिकाणी शेड्यूल चालू ठेवलं तरी त्या ठिकाणी चालतंय. आणि हे झाल्यानंतर तेरा चाळीस तेरा जेव्हा आपला ऊस तुटा येईल त्याच्या आधी दोन महिने किंवा दीड महिने आपण शेवटी ऊस तुटा आल्यानंतर एक वीस ते एकवीस दिवस पाणी त्या ठिकाणी बंद करायचं लागतं. काळवट राहणार असेल तर महिना महिना पाणी बंदच करायला लागतं.
आणि हे झाल्यानंतर मग तुम्ही त्या ठिकाणी आता हे बंद करायचं, झिरो बावन्न चौतीस असेल ते द्यायला चालू करायचं थोडं एक महिनाभर, आणि नंतर मग ते बंद करून झिरो झिरो पन्नास शेवटच्या महिन्यामध्ये द्यायला त्या ठिकाणी जेव्हा टोया पडतील तेव्हा झिरो झिरो पन्नास त्या ठिकाणी द्यायला चालू करायचं. तुम्ही एकदम देण्यापेक्षा थोडं थोडं जर दिलं तर त्याचा त्या ठिकाणी रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो आणि बऱ्यापैकी आपण शंभर टन किंवा ऐंशी टनापर्यंत आपण त्या ठिकाणी वाटचाल चांगली करू शकतो किंवा चांगलं उत्पन्न एका एकरामध्ये किंवा कमी जागेमध्ये आपल्याला उत्पादन त्याचं चांगलं मिळू शकतं. तर हे बऱ्यापैकी सगळं मी एक नॉर्मल तुम्हाला सांगितलं, एक आपला जो साधा शेतकरी आहे किंवा जे सर्वसाधारण आपण शेतकरी म्हणतो तर ही शेड्यूल जरी फॉलो केलं तरी तुम्ही त्या ठिकाणी चांगलं जाऊ शकताय. बाकीची जर शेड्यूल जर तुम्ही फॉलो केली तर मग त्यांचं त्या ठिकाणी खर्च असेल तर तो खर्च बेमाप असतो आणि मग टनेज निघतं, टनेज निघायला काही विषय नाही. आता आपण बी समजा जर तुम्हाला शेड्यूल दिलं तर चांगलं शेड्यूल दिलं तर मग आपण बी टनेजला त्यांच्याप्रमाणे जाऊ शकतोय. पण एक कमी खर्चामध्ये कसं ऊसाचं नियोजन करायचं किंवा एक सामान्य शेतकरी किंवा जो शेतकरी शिकलेला नाही किंवा जो पारंपरिक शेती करतोय किंवा त्याला बाबा एक माझं पन्नास टन निघतंय, अजून मी थोडा एक दहा एक हजार खर्च केला की माझं वीस एक टन निघतंय एक्स्ट्रा, तर असं जरी निघलं तरी त्या ठिकाणी आपल्याला त्याचा त्या ठिकाणी थोडा फायदा होऊन जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा ऊसावरती वाटला अडसाली तर तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच आपल्या गावातील ग्रुपवरती शेअर करा, कारण आता अडसाली लागणी त्या ठिकाणी चालू.